ना खवा ना पाक बनवण्याचं झंझट, इन्स्टंट बनवून तयार होणारे, चवीला अगदी खव्यासारखे लागणारे हे रवा केसर मलई मोदक. नमस्ते मंडळी, आज ना आपण आपल्या लाडक्या बाप्पांच्यासाठी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारे आणि अगदी सर्वांच्या घरात अवेलेबल असणाऱ्या अशा साहित्यापासून आठ दिवस टिकणारे रव्याचे मोदक बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज रवा केसर मलई मोदक बनवणार आहे, त्यामुळे सहा चमचे गरम दूध घेतलं आणि यामध्ये एक चिमूट केशर ॲड केलं. केशर ऑप्शनल आहे, केसर न वापरता तुम्ही फक्त रवा मलई मोदकही बनवू शकता. त्यानंतर हे मोदक बनवत असताना सर्वात पहिल्यांदा या मोदकाच्या आतमध्ये भरण्यासाठी सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच बदाम, चार ते पाच काजू, चार ते पाच पिस्ते ॲड केले. त्यानंतर दोन फुल्ल मोठे चमचे सुक्या नारळाचा खीस ॲड केला आणि एक चमचा खिसलेला गूळ ॲड केला. आता हे सर्व जिन्नस मिक्सरवरती वाटून याचं सारण बनवून घेऊ. हे सारण वाटत असताना मिक्सरचा बटन बंद चालू अशा प्रकारे फिरवत राहायचं, कारण या सारणामध्ये गूळ आहे आणि मिक्सर एकसारखा फिरवला तर गूळ वितळला जातो आणि सारण ओलसर बनतं. तर बघा, आपलं सारण वाटून झालं आहे, अगदी भरडसर असं वाटून घेतलं आहे. आता या सारणाचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ. तर मी मोदकाचा छोटा साचा असतो त्यामध्ये मोदक बनवणार आहे, त्यामुळे या सारणाचे छोटे छोटे अकरा बॉल बनवून घेतले, कारण आपण घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणात मी अकरा मोदक बनवणार आहे. त्यानंतर या मोदकाचं वरचं जे रव्याचं कोटिंग आहे ते बनवण्यासाठी अर्धा कप रवा घेतला. हा बारीक रवा घ्यायचा आहे, मोठा रवा असेल तर मिक्सरवर वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा कप रव्यासाठी अर्धा कप पिठी साखर करून घेतली. आता एका पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप ॲड केलं. मी इथे घट्ट तूप ॲड केलं आहे, त्यामुळे दोन चमचे घेतलं. जर पातळ तूप ॲड करायचं असेल तर चार ते पाच चमचे तूप ॲड करायचं आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप बारीक रवा ॲड करायचा. आणि तुपामध्ये रवा ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवरती रवा चांगला फुले तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा हलकासा फुलायला चालू झाला की तुपामध्ये भाजलेल्या रव्याचा सुगंध खूप छान येतो. तर बघा, मंद गॅसवरती रवा किती मस्त फुलला गेला आहे. या रव्याचा कलर चेंज झालेला नाही, पण मस्त फुलला आहे आणि हलकासा सोनेरी कलर येण्यास फक्त सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला यामध्ये अगदी ताजी फ्रेश आजच गरम केलेल्या दुधावरची साय घालायची आहे. या रव्याच्या मोदकामुळे साय वापरल्यामुळे मोदक अगदी खव्याच्या मोदकासारखे tasty बनतात. तर मी येथे तीन चमचे फ्रेश साय टाकली आणि सहा चमचे केसर घालून ठेवलेले दूध ॲड केले.
तर आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो त्या चमच्याने तीन चमचे साय आणि सहा चमचे दूध वापरलं आहे. हे रव्याचं मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही दूध एखादा चमचा एक्स्ट्रा वापरू शकता. तर या रव्यामध्ये दूध ॲड केल्यापासून दोन मिनटं मी मंद गॅसवरतीच रवा चांगला परतून घेतला आणि रवा बघा मऊ झाला आहे पण चिकट नाही. आता या स्टेजला अर्धा कप पिठी साखर ॲड करू. गॅसची फ्लेम स्लोच आहे. अगदी रवा भाजायला सुरुवात केल्यापासून ते आत्तापर्यंत गॅसची फ्लेम ही स्लोच आहे. आणि या रव्यामध्ये पिठी साखर ॲड केल्यानंतर अगदी मंद गॅसवरती दोन मिनटं रवा परतून घेतला, म्हणजे या साखरेच्या गुठळ्या मोडे तोपर्यंत रवा परतून घेतला आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड केली आणि गॅस बंद केलं. आणि हा रवा बघा मस्त सॉफ्ट बनला आहे पण चिकट बनलेला नाही. आता यावरती झाकण लावून दोन ते तीन मिनटं बाजूला ठेवून देऊ आणि हलकंसं कोमट झाल्यानंतर याचे मोदक वळायला घेऊ. तर मी येथे अगदी लहान साचा असतो तो घेतला आहे. याला आतल्या साईडने तूप लावून घेतलं आणि मोदक छान डेकोरेटिव्ह अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी या साच्यामध्ये दोन केसरच्या काड्या ठेवल्या, तसेच दोन तीन बारीक पिस्त्याचे तुकडे ॲड केले. इकडे आपण बनवून घेतलेलं रव्याचं मिश्रण ही कोमट झालं आहे, मस्त सॉफ्ट आहे, चिकट नसून रवाळ आहे. आता या रव्याचं मिश्रण साच्यामध्ये भरून घेऊ. तर साच्याच्या दोन्ही साईडला थोडं थोडं मिश्रण भरून घेतलं आणि हे मिश्रण भरल्यानंतर साच्यामध्ये चांगलं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर साचा बंद करायचा आणि आतील साईडने परत एकदा व्यवस्थित दाबून घ्यायचं. आणि ह्या मोदकामध्ये मध्ये जो स्पेस आहे त्या स्पेसमध्ये आपण बनवून घेतलेल्या सारणाच्या गोळ्यातील एक गोळी भरून घ्यायची, वरून परत रव्याचं मिश्रण दाबून भरून घ्यायचं आणि आपला रवा केसर मलई मोदक अगदी दहा मिनिटात बनवून तयार झाला आहे. चवीला अगदी खव्याच्या मोदकासारखा स्वादिष्ट बनतो. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतले. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये अकरा मोदक बनवून तयार झाले आहेत. तर हे रवा केसर मलई मोदक आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि या गणपती उत्सवामध्ये हे माझ्या पद्धतीचे मोदक एकदा नक्की बनवून पहा. तसेच कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसे बनले आहेत ते. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.